A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील गावात दोन महिलांच्या हत्याकांडामुळे गावात खळबळ उडाली आहे. या घटनेत उज्ज्वला अशोक फापाळे आणि वैशाली संदीप फापाळे या दोन महिलांची वादातून हत्या करण्यात आली होती. सदर घटनेनंतर मृतदेहावर आज अंत्यविधी करण्यात येणार होता. मात्र मृतांच्या नातेवाईकांनी त्यावेळी एक अनपेक्षित पवित्रा घेतला. मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आणल्यानंतर नातेवाईकांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जोपर्यंत या दोन महिलांच्या मुलांच्या भवितव्यासंदर्भात निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी होऊ देणार नाही. नातेवाईकांनी मृतदेहाला हात लावू नका असा इशारा दिला, ज्यामुळे म वातावरण आणखी तणावग्रस्त झाले. या परिस्थितीत बेलापूर गावातील ग्रामस्थ तसेच पोलीस प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप केला. गावातील स्थानिक लोकांनी आणि पोलिसांनी नातेवाईकांना समजावण्याचा प्रयत्न केला. या चर्चेच्या वेळी नातेवाईकांनी महिलांच्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी योग्य निर्णय घेण्याची मागणी ठेवल्याने संघर्ष आणखी वाढला. जवळपास एक तास चाललेल्या या चर्चेच्या अखेरीस पोलीस प्रशासनाने योग्य निर्णय घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी अंत्यविधीसाठी परवानगी दिली. अंत्यविधीचे कामकाज अखेर सुरू झाले आणि मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. गावात शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला होता. या घटनेमुळे गावातील लोकांमध्ये दुःख आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. या हत्याकांडातील आरोपीला आज पोलिसांनी पाठलाग करून अटक केलेली आहे. या दुहेरी हत्याकांडाने गावाकऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण केली असून नातेवाईकांनी उचललेला हा पवित्रा परिस्थितीच्या गंभीरतेची जाणीव करून देतो. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू ठेवला असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.